मेरा मेरा चक्कर चालू है क्या?
सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या प्रती कोटी कोटी अभिवादन. आज या ठिकाणी अत्तदीप भव संस्था, बी ए ई परिवार, B A R C S C S T employees welfare association into bracket Seva, N P C L English S C S T employees welfare association, T I F R S C S T employees association Mumbai, Seva foundation, बौद्ध रहिवासी संघ नवीन मंडाळा, संत शिरोमणी विनोद प्रतिष्ठान, बौद्ध मित्र मंडळ अणुशक्ती नगर, अखिल भारतीय आदिवासी विचार मंच, लोकशाही सिद्धेश्वरी काटे मातंग विकास संघ, पीपल सेवा फाउंडेशन, फाउंडेशन, रामापूर परिवार, माता रमाई महिला मंडळ, लावणी कलावंत महासंघ, क्युरा फाउंडेशन, रिपब्लिकन जन आंदोलन, दत्तमन फाउंडेशन आणि आमची या ठिकाणी अखिल भारतीय कोरी समाज या आणि इतर आण आणखी बऱ्याच संस्था आहेत. या सगळ्या संस्थांच्या सहकार्यानं पाच या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या, जगाच्या कानाकोपऱ्यातून अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या बंधू आणि भगिनींच्या सेवेकरिता इथे चहा, बिस्किट, बिसलरी पाणी, पोहे, अल्पोहार, अन्नदान आणि भंतेजींना ब्लँकेट वाटप करण्यात आलेलं आहे. आणि दहा तारखेपासून हा कार्यक्रम सुरू आहे. आपण कॅमेरा जर मारला तर आपल्याला दिसेल इथे कार्यकर्त्यांची मोठी टीम या ठिकाणी सगळी उपस्थित आहे आणि सर्व कार्यकर्ते आलेल्या आपल्या बंधू भगिनींना सेवा देत आहे. त्या प्रसंगी मी त्या सगळ्यांना अभिवादन करतो आणि आपण दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्यासाठी आपले धन्यवाद.
जय भीम. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण विमान स्मृती दिनास विनम्र अभिवादन. आज या अत्तदीप भव या मोठी वड वटवृक्षासारखी मोठी संस्था, त्याच्या संस्थेखाली आमच्यासारख्या लहान लहान छोट्या छोट्या स संस्था काम करत आहेत. आणि ह्या शिवाजी पार्क दादर चैत्यभूमीमध्ये आम्ही आमच्या हिमतीप्रमाणे जे अन आंबेडकरी जनता आहे, जे अनुयायी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असं म्हणलं की ते देश देशाच्या कानाकोपऱ्यातून आता यायला सुरुवात झालेली आहे आणि विदेश परदेशातूनही लोक येतात बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करायला. तर हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे की मुंबई, आम्ही मुंबईवासी तर येणाऱ्या या आंबेडकरी जनतेला आम्ही विनम्र अभिवादन करतो की त्यांनी खूप चांगल्या परीने बाबासाहेबांचं निर्वाण दिनात त्यांनी सदिच्छा आशीर्वाद घेतले आणि पुढे आपल्याला आपल्या संस्थेतर्फे खूप मोठं काम करायचं आहे. जे बाबासाहेबांचे विचार आहेत ते फक्त पुस्तकात न राहून आपल्या जीवनात उतरावे त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. बाबासाहेबांच्या दिलेल्या बावीस प्रतिज्ञांचं लक्ष ठेवायचं आहे आपल्याला आणि एकमेकांचं सहकार्य करायचं आहे. हा आपला इतिहास सर्वांना माहीत असला पाहिजे आणि तो इतिहास ज्या माणसाने माणसाला माणूस समजत नव्हते अशा परिस्थितीमध्ये माझ्या डॉक्टर बाबासाहेबांनी शिक्षण घेतलं आणि भारताचं संविधान लिहून काढलं आणि त्याच्यामध्ये स्वतंत्रता, समता असे मूलक आपल्याला दिलेत. त्याबद्दल आम्ही शतशः त्यांचे ऋणी आहोत. त्यांच्यामुळेच आज जे ह्या शिवाजी पार्कला तुम्हाला दिसतंय किंवा देशात जे दिसतंय ते सर्व समानता फक्त त्यांच्यामुळेच आहे. आणि संविधानाचं रक्षण करणं हे आपल्या सर्वांचं मूळ कर्तव्य आहे. आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. नेहमी आपण ह्या बाबासाहेबांच्या आठवणी, त्यांच्या शिकवण नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे. आणि बाबासाहेबांचं जे समानतेचं मूल होतं ते स्वप्न ते आपण आपल्याला पूर्ण करायचं आहे. ह्या माझ्या दोन शब्द बोलून इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम. संविधान जिंदाबाद.